तर या ठिकाणी आता आपण ब्लाऊजला हाताने गोट कसा तयार करायचा ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊजचं फॅब्रिक आपण इथे लावणार आहोत. तर तिरकस धाग्यामध्ये आपल्याला सर्वात पहिल्यांदा कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता सर्वप्रथम आपल्याला इथे काय करायचं आहे, ह्या पद्धतीने अशी स्केल तुमच्याकडे असेल तर ह्या स्केलच्या साहाय्याने तुम्हाला बरोबर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिरकस धाग्यामध्ये पट्ट्या कट करायच्या, जेणेकरून ते असं तिरकसमध्ये आपलं हे बघा लगेच स्ट्रेचेबल होतं. तर आता इथे आपण दोन मार्किंग करून घेतलेले आहेत, कट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने आपण सरळ ठेवणार आहोत आणि इथे तिरकस अशी शिलाई मारून घेणार आहोत. जो ब्लाऊज असेल त्याला आपल्याला इथे लावून घ्यायचं. तर ब्लाऊजला आपण फ्रंट गळ्यापासून सुरुवात करणार आहोत. हुकच्या साईडने उलटी ठेवायची आहे आणि इथे एक दाबाचा अंतर ठेवून आपल्याला शिलाईमध्ये दाबायची आहे. या पद्धतीने आता बाहेर फोल्ड करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि कडेने एक शिलाई द्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने पट्टी लावल्यानंतर हा जो उर्वरित फॅब्रिक असतो उलट्या साईडने करायचा आहे ब्लाऊज आणि कट करून घ्यायचं, जास्त ठेवायचं नाही, कारण आता आपल्याला ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि जेवढी बारीक पायपिंग पाहिजे असेल तेवढी आपल्याला या ठिकाणी काढायची आहे हाताचा गोट. ओके, पद्धतीने घेतल्यानंतर आता इथे आपण फोल्ड करून घेणार आहोत अशा पद्धतीने आतमध्ये. आता तुम्हाला जेवढी बारीक पाहिजे असेल तेवढी ह्या ठिकाणी पायपिंग करायची आहे, फोल्ड करायचं आहे. अगदी गोल अशी ही आपली दोरी ही हाताचा गोट तयार होतो. मी हा गोट दाखवते बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला गोट करायचा, कुठेही चपटा वगैरे झालेला नाही. इथे बघू शकता, चेक करू शकता, एकसारखा हा गोट आलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला गोट तयार करून घ्यायचा. आतमध्ये बघा प्रॉपर अशी फिनिशिंग दिसते, तुम्ही इथे बघू शकता, कुठेही एक्स्ट्राचा फॅब्रिक हा बाहेर आलेला नाहीये. सुंदर असा गोट तयार झाला आपला.